श्रीजी स्क्वेअर कॉम्प्लेक्सच्या सर्व रहिवाशांना सप्रेम नमस्कार. मी आज कुळगाव बदलापूर नगर परिषदेमधील कर निर्धारण विभागात आपल्या घरपट्टीच्या बिलाबाबत चौकशी करण्यासाठी गेलो होतो. तेथे चौकशी केल्यानंतर धक्कादायक माहिती समोर आली आहे. नगर परिषदेने स्पष्ट सांगितले की आपल्या कॉम्प्लेक्सची घरपट्टीची बिलं दिवाळीपूर्वीच म्हणजे सप्टेंबर महिन्यात बिल्डरला देण्यात आली होती. मात्र आपल्याला ही बिलं सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतरच मिळाली. यामुळे मोठा अन्याय झाला आहे. नगर परिषदेच्या नियमानुसार सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस ही कर भरण्याची ड्यू डेट होती, ती निघून गेली आणि एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख आहे. जर कर वेळेत भरला नाही तर सोळा बाराला ड्यू डेटचे तीनशे रुपये आणि एकतीस बारा ड्यू डेटचे तीनशे रुपये असे एकूण तीनशे तीनशे ते सहाशे रुपये दंड आकारला जाणार आहे. आता प्रश्न असा आहे की अचानक दहा दहा ते पंधरा हजार रुपये दहा दिवसात कुठून आणायचे? जर बिलं वेळेत मिळाली असती तर प्रत्येक कुटुंबाने आर्थिक नियोजन करू शकलं असतं. आपल्या श्रीजी स्क्वेअरमध्ये एकशे पंचवीस एक ते एकशे अठ्ठावीस एका बिल्डिंगमध्ये कुटुंब असून प्रत्येक कुटुंबाकडून तीनशे ते पाचशे रुपये दंड म्हणजे एकूण सत्तर हजार ते पंच्याण्णव हजार रुपयांचं नुकसान हे फक्त बिल उशिरा दिल्यामुळं झालं आहे. हा दंड कोण भरणार? रहिवाशांनी का भरायचा की वेळेत बिलं न देणाऱ्या बिल्डरने जबाबदारी घ्यायची? म्हणूनच आपण सर्व रहिवाशांनी एकत्र येऊन बिल्डरला जाब विचारला पाहिजे की बिल सप्टेंबरमध्ये मिळूनही आम्हाला वेळेत का दिलं नाही? या दंडाची जबाबदारी कोण घेणार? आपल्या हक्कासाठी आवाज उठवणं गरजेचं आहे. तेव्हा आपण सर्वांनी एकत्र यावं आणि ह्या वीस ते पंचवीस हजार अनावश्यक खर्चासाठी आपण एकत्र येऊन ही दंडाची रक्कम माफ करण्यासाठी, बिल्डरवर टाकण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यायचं आहे. धन्यवाद.